हिंदी सक्तीवर मनसेचा संताप, पाटणी चौकात जोरदार निदर्शने, निर्णय मागे घेण्याची सरकारकडे मागणी. राज्य सरकारने इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमात हिंदी भाषा सक्तीची करण्याचा घेतलेला निर्णय तात्काळ मागे घ्यावा, या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वाशिम शहरातील पाटणी चौक येथे दिनांक एकोणवीस एप्रिल रोजी जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. मनसेच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या या निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. तसेच आदेशाची होळी करून निर्णय मागे घेण्याची जोरदार मागणी केली आहे. या आंदोलनाचे नेतृत्व मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांनी केले. यावेळी मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, वाशिम शहराध्यक्ष शिवा इंगोले, उपाध्यक्ष गजानन इंगोले, वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन कढणे, वाहतूक सेना शहराध्यक्ष उमेश टोलमारे, तालुका अध्यक्ष प्रवीण रिणवा, विठ्ठल राठोड, ज्ञानेश्वर गवळी, अनिकेत शेट्टे, देविदास जयताडे, मनसे सैनिक निखिल बुरकुले, कैलास रवंदळे, बालाजी राऊत, प्रवीण घोडे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेना व वाहतूक सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या घोषणामुळे पाटणी चौकातील सर्व परिसर दणाणून गेला होता. यावेळी मनसेने सरकारला स्पष्ट इशारा दिला की जर हा निर्णय तात्काळ मागे घेतला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
जय महाराष्ट्र. राज्य सरकारने इयत्ता एक पहिली ते पाचवीपर्यंत जे हिंदी भाषा सक्ती केली आहे ती आम्ही महाराष्ट्रात चालू देणार नाही. हिंदी भाषेचा महाराष्ट्रात सक्तीची काही आवश्यकता नसताना या राज्य सरकारनं हिंदी लादण्याचा जे प्रकार चालू आहे, महाराष्ट्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपून घेणार नाही. महाराष्ट्रात ही फक्त मराठी चालेल. सन्माननीय राजसाहेबाच्या आदेशानं आज वाशिम येथे हिंदी सक्तीचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. या सरकारचं करायचं काय?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.